सोहळ्याच्या निमित्तानं त्यांचा स्नेह सत्कार जो आपण या ठिकाणी आयोजित केलाय, या सत्काराला उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे लोकप्रिय राजूजी खरे साहेब, तुम्हा आम्हा सर्वांना पितृतुल्य असणारे असं खरे साहेबाचं व्यक्तिमत्व आहे. मी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये हमेशा बघत असतो, एखादा कामाचा विषय झाला तिथं पक्ष पार्टी काय आडवं येत नाही यांना, धडाधड पुढे चालू असते कार्यक्रम. ते आम्हाला काही जमलं नाही अजून, त्यांना चांगलं जमलंय. आज असो, या सोहळ्याला येण्यामागचं प्रमुख कारण असं की आदरणीय बळीराम काका साठे यांच्याकडं ज्यावेळेस आपल्या लोकसभेच्या निवडणुका चालू होत्या त्यावेळेस वैरागची सभा करून मी रात्री 10, 10:30च्या नंतर इथं आलो होतो आणि काकांना विनंती केली होती की काका, तुमची राजकारणातली बरीच वर्ष त्या ठिकाणी आहेत, या निवडणुकीमध्ये तुम्हाला माहिती आहे निवडणूक कशी होती ती, 6 मध्ये 5 आमदार विरोधात, साक्षात मोदी साहेब सभेला इथं आपल्या विरोधात, आणि पैशाची आमची अवस्था तर अशी बिकट, आणि पुढे नुसता महापूर. काकाला विनंती केली होती, काका तुमच्या आसपास मधले काही गाव आहेत, तुमच्या शब्दाला त्या ठिकाणी मानणारा मतदार आहे, आणि त्यावेळेस त्या निवडणुकीमध्ये तुमचं आव्हान, तुमची मदत ही नितांत गरजेची आहे. त्यावेळेस काकांनी वडीलकीच्या नात्यानं अगदी स्वतः उमेदवार आहे असं समजून मला वाटतं या ओमराजेसाठी त्या ठिकाणी स्वतःच्या छातीची ढाल केली होती आणि माझ्यासाठी एक एक मत त्या ठिकाणी लावायचं काम काकांनी केलं होतं. आणि मग काल मला विनंती केली की बाबा असा असा कार्यक्रम आहे, म्हटलं आता काकांचं निमंत्रण आल्यावर आपल्याला गेल्याशिवाय काय पर्याय नाही, नाहीतर काका म्हणायचे ह्यांना गरज होती तेव्हा रात्री 10:30 आले आणि आज मात्र काय ओमराजे दिसत नाही. काका, मी उपकार मानणारा माणूस आहे. आपण ज्या माध्यमातून ज्या पद्धतीने त्या ठिकाणी मला मदत केली ते आपले उपकार मी आयुष्यभर कधीही विसरू शकणार नाही. आपण कायमस्वरूपी तुमच्या उपकारात राहूनच या आणि माझ्या परीनं माझ्या वतीनं जेवढं काही करता येईल तेवढं सर्वसामान्य माणसासाठी अगदी तुमचा आदर्श मानूनच. मगाशी मी कॉलेजमध्ये बसल्यानंतर अनेक लोक सांगत होते की जिल्हा परिषद जरी बंद असली तरी काका कायम जिल्हा परिषदमध्ये असते. आणि काकाला विचारलं कुणाच्या कामासाठी, तर सर्वसामान्य माणसाला, ज्या माणसाला ऑफिसमधनं अधिकारी सुद्धा मध्ये येऊ देत नाही, अशा सर्वसामान्य माणसासाठी काका त्या जिल्हा परिषदमध्ये त्या ठिकाणी बसून असते. काका तुमचाच आदर्श ठेवून आम्ही सुद्धा त्याच धर्तीवर त्याच पद्धतीनं सामान्य माणूस केंद्रबिंदू मानून त्या ठिकाणी प्रामाणिकपणे सामान्य माणसासाठी काम करायचं काम त्या ठिकाणी आम्ही करतोय. आज या अभिष्ट चिंतन सोहळ्याला उपस्थित राहत असताना मला एका गोष्टीची मनस्वी त्या ठिकाणी आनंद वाटला की आज मुलांना शिक्षणासाठी ग्रामीण भागातील लोक कुठेही पाठवते, पण आमच्या बहिणीला आमच्या मुलीला त्या ठिकाणी जर शिकायचं म्हणलं तर गावाच्या जवळच जर सोय असती तरच त्या मुली शिकू शकतात. मला वाटतंय या शिक्षण मंडळाच्या माध्यमातून हे कॉलेज तयार झाल्याच्या नंतर जर हे कॉलेज नसतं तर कित्येक मुली शिक्षणापासून त्या ठिकाणी वंचित राहिल्या असत्या. त्या मुलींना खऱ्या अर्थानं न्याय द्यायचं काम मला वाटतं आदरणीय काकांनी या संस्थेच्या माध्यमातून केलं. त्याच्याबद्दल मी मनापासून त्यांचं परत एकदा या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. विषय बरेचसे आहेत, पण राजकीय माणसांनी राजकीय व्यक्तिमत्वाने आता अतिशय जबाबदारीनं वागणं कुठेतरी काळाची गरज आहे. काकासारखं व्यक्तिमत्व त्या ठिकाणी राजकारणात आहे म्हणून थोडीफार त्या राजकारणी माणसाची आबरू अजून शिल्लक आहे. राजकारणी माणसाकडे बघत असताना बोलत असताना तिरस्काराच्या नजरेनं बघितलं जाते, बोलत असताना वेगळ्या नजरेनं बघितलं जाते. आणि काका मी नेहमी म्हणतो, मला तुला आधी तुम्ही जर बघितलं असेल कुठल्याही पिक्चर मध्ये बघा, हे आरती वाजवू नको रे जरा, फटाकड्या तुम्ही बघा, हिंदी सिनेमा असू द्या, मराठी सिनेमा असू द्या, एखादा राजकारणी माणूस जर दाखवला हिंदी सिनेमात तर त्याचा रोल कुणाला ठरलेला पक्का अमरीश पुरीचा. आणि मराठी पिक्चर असला तर निळू फुले. मला सारखं वाटायचं की असं का? ठीक आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये माणसं असते, चांगले असते, वाईट असते, पण हे असं का दाखवलं जातंय सारखंच? राजकारणामधला माणूस म्हणला की अमरीश पुरी, निळू फुले, ही निगेटिव्ह रोलच का? खरे साहेब, त्याचं उत्तर मला महाराष्ट्रात झालेल्या राजकारणाच्या घडामोडीनंतर कळालं.
म्हणलं लोकांची चूक नाही, म्हणलं चूक कुणाची आहे? विकास करायचा आहे म्हणून सुरत मार्गे गुवाहाटीला जी लोक पालथी पडली, काय आदर्श घ्यावा खालच्या माणसानी, काय विचार करावा आमच्याबद्दल चांगला? म्हणजे जिकडे खोबरं तिकडे चांगलं का? मला वाटतं ह्या पद्धतीचं उत्तर मागच्या राजकारणाच्या 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये मिळालं. बांधवानो, पण आज भले आम्हाला सत्तेत जाता आलं नसेल, भले आम्हाला पैसा त्या ठिकाणी कमवता आला नसेल, पण संकटाच्या संघर्षाच्या काळात ज्या पद्धतीनं काकांनी पवार साहेबांची साथ सोडली नाही, त्याच पद्धतीनं मी सुद्धा उद्धवजी ठाकरे साहेबांची साथ त्या ठिकाणी सोडली नाही. कारण का, तुम्ही इतिहास जर बघितला तर पळून जाणाऱ्याचा इतिहास कधीच लिहिला जात नाही, सांगितलाही जात नाही. ते किती का श्रीमंत असताना, किती का मोठा असताना, इतिहास हा नेहमी संघर्ष करणाऱ्याचा आणि खुट्टा ठोकून पाय लावून बसणाऱ्या माणसाचाच लिहिला जातो. आणि त्याच पद्धतीनं या संकटाच्या संघर्षाच्या काळात ज्या पक्षानं, ज्या पक्षप्रमुखानं आपल्यावर विश्वास टाकला, ज्या चिन्हाच्या माध्यमातून जनतेनं आपल्यावर विश्वास टाकला, त्यांच्या मताची कुठेही प्रतारणा न करता प्रामाणिकपणे जिथं आहे तिथंच या ठिकाणी आम्ही ठामपणे उभे आहेत. आणि बांधवानो, आमच्याकडे बघत असताना आम्ही सुद्धा विकास करायचा आहे नावाखाली जर सुरत मार्गे गुवाहाटीला गेला असता तर आम्हाला ती इज्जतीची नजर भेटली असती का? भेटली असती का? आणि आम्ही येऊन जर इथं निष्ठेचं भाषण ठोकायला असता तर तुम्ही मला म्हणलं, ए खोकेवाल्या बस गप, काय राहिलं सांगा की. भाषण करायला काही बी करता येत आहे, आपलं वागणं सुद्धा तसंच पाहिजे. जसं आपलं वागणं आहे तसंच जर आपलं भाषण असेल तर लोक मान्य करतात बांधवानो. आणि जर आपल्या वागण्यामध्ये आणि भाषणामध्ये जर फरक असला तर मला वाटतं लोक त्याला त्या ठिकाणी मान्य करत नाही. असो, बराच वेळ झालाय. आज मी या ठिकाणी ज्यांचा आपण अभिष्ट चिंतनाच्या निमित्तानं सत्कार करतोय त्या जितेंद्र बाबांना, त्याचबरोबर जयदीप राजे साठे दोघांनाही मी आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य लाभावं, निरोगी आयुष्य लाभावं. अशाच पद्धतीनं सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू माणूस कायमस्वरूपी सर्वसामान्य माणसासाठी त्यांनी कार्यरत राहावं. या शुभेच्छा सदिच्छा या ठिकाणी मी आई तुळजाभवानीच्या चरणी मागतो. या सुंदर अशा कार्यक्रमाला मला येता आलं, या कार्यक्रमाचा साक्षीदार होता आलं, आदरणीय काकांचा त्या ठिकाणी आशीर्वाद घेता आला आणि सगळ्यात महत्वाचं राजूजी, तुमची वाट बघता आली, त्याच्याबद्दल सर्वांचे आभार आणि ऋण व्यक्त करून आपणांना शुभेच्छा देऊन तुमच्या सगळ्यांची रजा घेतो. हा कार्यक्रम असाच पुढे चालू राहणार आहे. माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा गडदेवदेरीचा उरस आहे आणि त्या उरसाचा संदल हा वेळेत निघतो, त्यामुळे तिथे जाणं मला गरजेचं आहे.
माननीय अमोलबापू शिंदे, जिल्हाध्यक्ष शिवसेना यांचे या ठिकाणी.
त्यामुळं.